नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी पेरू बागायतदार Kiran Shewale आणि आज तुम्ही बघू शकता की आपल्या पेरूच्या बागेला फॉर्म लावणं काम चाललं आहे. साधारण आता भोत आले आहे. साधारण कमीत कमी चार पाच लाख पूर्ण बागेला आपला हा पूर्ण तीन एकराचा प्लॉट आहे. साधारण हे बाग पूर्ण साधारण नऊ वर्ष कंप्लीट झालं आहे आणि पावसाचं प्रमाण खूप जास्त आहे. तुम्ही बघू शकता की साधारण एका झाडाला एक साधारण दीडशेच्या पुढे फळ आहे आणि तेवढा फॉर्म बसला आहे. तुम्ही बघू शकता की पावसाचं प्रमाण प्रमाणसुद्धा जास्त आहे आणि आपलं सध्या आता फॉर्म बसवायचं काम चालू आहे. आणि आता फॉर्म बसल्यानंतर इथून एक साधारण एक चाळीस दिवसानंतर आपला पेरू हार्वेस्टिंगला येईल. आणि साधारण आपण थोडंसं लेट नियोजन केलं होतं, थोडंसं प्लॅनिंग हिशोबाने आपण सगळं पूर्ण बागेचं नियोजन केलं होतं. तुम्ही बघू शकता की बागेला साधारण दीडशे सव्वाशे फॉर्म बसला आहे. साधारण आपलं जे टार्गेट आहे हे पूर्ण दीडशे टन प्लस पूर्ण नियोजन आहे. आपलं साधारण दीडशे टनाच्या पुढे माल निघण्याचं पूर्ण तयारी आहे आणि तेवढंच प्लॅनिंगसुद्धा आहे आणि तेवढा माल निघलाच पाहिजे ह्या हिशोबाने आपलं पूर्ण प्रयत्न चालू आहेत आणि तेवढा फॉर्मसुद्धा बसत आहे. त्या हिशोबाने खत व्यवस्थापन, फवारण्या, मॅनेजमेंट सगळ्या गोष्टी प्रॉपरली आहेत आणि सगळ्या गोष्टी एकदम जर रेटनी साथ दिली, कारण की मार्केटची परिस्थिती आपल्या हातात नसती. कधी साधारण पन्नास रुपये बी रेट भेटू शकतो आणि तीस रुपये भेटू शकतो. मार्केटची ज्या ज्या काळानुसार रेटची परिस्थिती असती. आपलं काम जास्त करत राहणं, काम कर आपले जे आपलं जेवढं करायचं आहे तेवढं आपण करत राहणं गरजेचं असतं आहे. रेट असो नसो पूर्ण नियोजन पूर्ण करावं लागतं, प्लॅनिंग करावं लागतं. रेटची परिस्थिती ज्या त्याच्या मार्केटच्या टायमाला असती. साधारण आता तरी एक साधारण चाळीस पंचेचाळीस रेट झाले आहेत. मध्ये मधल्या काळात थोडेसे रेट पडले होते आणि आता तरी थोडेसे छान रेट वाढत चालले आहेत. कारण की जे काय शेतकरी सगळ्या शेतकऱ्यांनी वन टाईम बाग पकडल्यामुळे थोडंसं मार्केटमध्ये कमी झालं होतं आणि सध्या आता सगळ्या शेतकऱ्यांचा बाग गेल्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे पैसे होतील. त्यामुळेच आपण शेतकऱ्या बंधूंना सांगत असतो की आपण आपल्या ज्या बागेचं प्लॅनिंग करताना आगमागं करा, सगळ्या शेतकऱ्यांसंगच बागा न धरता ज्या त्या शेतकऱ्यांना आपापल्या नियोजनावेळी नियोजन प्लॅनिंग करून धरा. ज्या गोष्टी आपल्या मनाने करा, आपल्या टप्प्याटप्प्यात बागा पकडा. मग त्यामुळे आपला हे फळ जे आहे तैवान पिंक पेरू जे फळ आहे हे वर्षभर विकणारं फळ आहे, त्याला वर्षभर मार्केट असतं. असं ठराविक काळ हे मार्केट ह्याचं स्थिर नसतं, कारण की ज्या टायमाला मार्केटमध्ये आवक जास्तच होईल त्या टायमाला रेट कमी होतील, ज्या टायमाला आवक नसेल त्या टायमाला स्टेबल साधारण चाळीस पन्नास रेट हे कंटिन्यू मागल्या सात आठ महिन्याचा जे आपण विचार केला तर एक चाळीस पन्नास रेट कंटिन्यू गेल्या वर्षीपासून डिसेंबरपासून जुलैपर्यंत कंटिन्यू रेट टिकून होते. मधल्या कालांतर थोडंसं रेट कमी झाले ते.
आता आपलं पूर्ण आताचं नियोजन चाललं आहे आणि आपलं दीडशे टन प्लस बागेचं पूर्ण मॅनेजमेंट आहे आणि तितका फॉर्मसुद्धा बसला आहे. त्या हिशोबाने आपण खत व्यवस्थापन सगळं मॅनेजमेंट सगळं केलं आहे. जय हिंद, जय किसान.